हॅलो फ्रेंड्स, आज आपण प्रश्नसंच बघतोय आणि प्रश्नसंचामध्ये आज आपण वृद्धिसंधीवर आधारित जो की या अगोदरचा व्हिडिओ आपण पाहिला होता त्या व्हिडिओवर आधारित त्यावर आधारित म्हणजे वृद्धिसंधी या टॉपिकवर आधारित आपण एक प्रश्नसंच तयार केलेला आहे, जो की कोणत्याही परीक्षेमध्ये, कोणत्याही कॉम्पिटेटिव्ह लेवलच्या परीक्षेमध्ये तुम्हाला यापैकी अशा पद्धतीचा प्रश्न विचारला जाऊ शकतो. ओके, तर हे कशा पद्धतीने प्रश्न आहेत तर आपण पाहूयात. पहिला प्रश्न आहे, पहिला प्रश्न म्हणतो की अ प्लस ऐ या दोन स्वरांच्या एकत्रीकरणातून कोणता स्वर तयार होतो? तर लक्षात घ्या, मी जसा प्रश्न बोलतेय तशाही पद्धतीनं लिखाणा स्वरूपात येऊ शकतो आणि मी जे शॉर्ट फॉर्ममध्ये इथं लिहिलेलं आहे तशाही पद्धतीचं तुम्हाला परीक्षेमध्ये येऊ शकतं. ओके, त्याच्यामुळे पाहणं आणि ऐकणं या दोन्ही गोष्टी जागरूकपणे अवेअरनेसने तुम्ही लक्षपूर्वक पाहणं आणि ऐकणं गरजेचं आहे. ओके, तर लक्षात घ्या, अ प्लस ऐ या दोन स्वरांच्या एकत्रीकरणातून कोणता स्वर निर्माण होणार आहे? तर यामध्ये ऑप्शन आहे A option A, B option ऐ, C option A, D option ऐ. तर या ठिकाणी लक्षात घ्या, उच्चार भलेही थोडेफार मिळते जुळते असले तरी त्यांचं लिखाणाचं स्वरूप वेगवेगळं आहे. तर या दोन स्वरांच्या एकत्रीकरणातून कोणता स्वर तयार होणार आहे? तर या ठिकाणी लक्षात घ्या, अ प्लस ऐ या स्वराच्या एकत्रीकरणातून ऐ हा स्वर निर्माण होणार आहे. आता काही वेळा काही विद्यार्थी ऐ या पद्धतीनं सुद्धा दीर्घ ऐच्या स्वरूपामध्ये सुद्धा ऑप्शन इथे निवडू शकतात, पण लक्षात घ्या, वृद्धी संधीचा नियम आपल्याला सांगतो की अ किंवा आ या स्वरापुढे जर ए किंवा ऐ हे स्वर आले तर त्या दोघांचं काय बनतं, त्या दोनही स्वरांचं मिळून काय बनत असतं, ऐ बनत असतं. हा आपल्याला वृद्धी संधीचा नियम सांगतो, म्हणून या ठिकाणी हे जे उत्तर आहे ऐ हे बरोबर आहे. ओके, <coughs> दुसरा प्रश्न सांगतो. दुसरा प्रश्न आहे की ऐकैक या संधीचा योग्य विग्रह कोणता आहे? एकैक. ओके, तर या ठिकाणी ऑप्शन ए आहे एक प्लस एक, ऑप्शन बी ऐक प्लस एक, ऑप्शन सी एक प्लस ऐक, ऑप्शन डी ऐक प्लस ऐक. तर या ठिकाणी लक्षात घ्या, ऐक ऐक मध्ये काय आहे, ऐची मात्रा आहे आणि ऐची मात्रा कोण्या कंडिशनमध्ये बनते, अ किंवा आ स्वरापुढे जर ए किंवा ऐ आला तर त्याचं काय बनणार आहे, ऐ बनणार आहे. ही त्याची कंडिशन आहे. तर इथे लक्षात घ्या, इथे काय आहे, या संधीमध्ये बघूया, पहिल्या ऑप्शनमध्ये बघूयात की इथे काय आहे, पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण अ, दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण ए, या अ प्लस एच्या एकत्रीकरणातून काय बनतं, ऐ बनत असतं. मग या ऐची मात्रा काय आहे, तर अशा पद्धतीने आहे. मग या ठिकाणी लक्षात घ्या, इथे काय आहे, अ आहे, इथेही ए आहे, पण यांचं जे लिखाणाचं स्वरूप आहे, ओके, या बाकीचे जे तीन ऑप्शन आहेत या तीनही लिखाणांचं जे स्वरूप आहे ते चुकीचं आहे, अयोग्य आहे. म्हणून या ठिकाणी लक्षात घ्या, हे जे ए ऑप्शन आहे ते काय योग्य आहे, तर त्यांचं जे बाकीचं स्वरूप सुद्धा आहे, पहिला ए, दुसरं दुसऱ्या शब्दातील क, हे जे बाकीच्या अक्षरांचं जे स्वरूप आहे ते योग्य आहे, म्हणून इथे काय आहे ऑप्शन ए हे बरोबर आहे. ओके, म्हणून या ठिकाणी ऐकैक या संधीचा जो विग्रह आहे तो एक प्लस एक असा आहे. ओके, I hope तुम्हाला समजत आहे अशी मी आशा करते. जर तुम्हाला समजत नसेल किंवा काही डाऊट येत असतील तर नक्की आपल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायचं आहे. आणि जर तुम्हाला हे प्रश्नसंच आवडत असेल तर नक्की लाईक शेअर करा. ओके, तिसरा प्रश्न बघूया की अ किंवा आ या स्वरांपुढे जर ए किंवा ऐ हे स्वर आल्यास त्या दोघांबद्दल ऐ हा आदेश होतो, तर हे विधान योग्य आहे की अयोग्य? तर लक्षात घ्या, हा नियम वृद्धिसंधीचा आहे आणि वृद्धिसंधीचा नियम आपल्याला तोच सांगतो की जर अ किंवा आय स्वरापुढे जर ए किंवा ऐ आला तर त्या दोघांचं मिळून काय बनतं, ऐ बनत असतं. म्हणून हे विधान काय आहे, योग्य आहे. ओके, <coughs> चौथा प्रश्न आहे, महा प्लस औदार्य या विग्रहाची योग्य संधी कोणती आहे ते निवडायचं आहे. तर इथे बघा महोदार्य, ऑप्शन बी महोदार्य, ऑप्शन सी महान प्लस औदार्य आणि ऑप्शन डी महेदार्य असे ऑप्शन आहेत. ओके, तर या ठिकाणी आपण या विग्रहाकडूनच ऑप्शनकडे जाण्याचा प्रयत्न करू. तर बघा इथे इथे काय आहे, पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण आ आहे आणि दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण औ आहे. दोघांच्या एकत्रीकरणातून काय बनत असतं, औ बनत असतं. तर या ठिकाणी मग हे असा असा जे औची मात्रा असलेला जो संधीचा शब्द आहे तो कोणता आहे, तो हा आहे बी, महोदार्य. ओके, आता इथे इथे काय आहे, न आहे जोडलेलं, इथे हे आहे, पण महा प्लस औदार्य यामध्ये काय आहे, म पण आहे, औची मात्रा आहे, ह ला जोडली आहे आणि दार्य हा जशाच तसा बाकीचं स्वरूप सुद्धा व्यवस्थित आहे. म्हणून हे जे बीचं स्वरूप आहे, बीचं ऑप्शन आहे ते योग्य आहे, महोदार्य. ओके, महा प्लस औदार्यचा संधी काय झाली, महोदार्य. ओके, पाचवा प्रश्न आहे पाचवा प्रश्न आहे की अ प्लस औ या दोन संधीच्या एकत्रीकरणातून कोणता वर्ण तयार होतो? ऑप्शन आहे आ, ऑप्शन बी अ, ऑप्शन सी यो, ऑप्शन डी औ. तर आपल्याला वृद्धिसंधीचा नियम सांगतो की अ किंवा आ. ओके, वृद्धिसंधीचा नियम काय सांगतो, अ किंवा आ या स्वरापुढे जर ओ किंवा औ या दोन स्वरांपैकी जर एखादा वर्ण आला तर त्या दोघां स्वरांचं काय बनतं, औ बनत असतं. हा आपल्याला वृद्धिसंधीचा नियम सांगतो. मग हे जे ऑप्शन आहे ते काय आहे, डी ऑप्शन योग्य आहे, औ बनत असतं. या दोन स्वरांच्या एकत्रीकरणातून काय बनणार आहे, दीर्घ स्वर औ बनणार आहे. ओके, I hope तुम्हाला हे पाच प्रश्न समजलेले आहेत अशी मी आशा करते. अजूनही प्रश्न आहेत त्याच्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा. आहे की वृद्धी संधी, वृद्धी संधी या शब्दातील वृद्धी या शब्दाचा अर्थ वाढ असा होतो. तर या ठिकाणी वृद्धिसंधी हा शब्द आहे, त्या या शब्दांमधील जो वृद्धी हा शब्द आहे त्या शब्दाचा अर्थ काय होणार आहे? वाढ होणार आहे. तर हे विधान काय आहे, योग्य आहे की अयोग्य आहे? तर या ठिकाणी लक्षात घ्या, वृद्धी म्हणजे काय? वाढ. वाढ म्हणजेच काय? ग्रोथ, म्हणजेच इन्क्रीज, म्हणजेच म्हणजेच प्रॉस्परेटिव्ह. तर या ठिकाणी मग हे जी वृद्धी म्हणजे काय आहे? वाढ आहे. पण या वृद्धी संधीतील ही जी वाढ आहे ती कोणामध्ये असते? ती दोन वर्णांमध्ये असते. दोन स्वर जेव्हा एकत्र येऊन एका नवीन शब्दाची, एका नवीन वर्णाची वाढ करतात तो असतो वाढ, ती असते वृद्धी. ओके, तर हे विधान काय आहे? योग्य आहे. ओके, I hope तुम्हाला समजले. यामध्ये तुम्हाला तीन तीन चार चार ऑप्शन देऊनही गोंधळामध्ये टाकण्याचा प्रयत्न केला जातो, पण इथे मी शॉर्टकटमध्ये योग्य की अयोग्य इथे दोनच ऑप्शन देऊन तिथे तुम्हाला समजावण्याचा प्रयत्न करत आहे. ओके, नेक्स्ट सातवा प्रश्न आहे की आ प्लस ऐ या दोन स्वरांच्या एकत्रीकरणातून कोणता स्वर तयार होतो? तर ऑप्शनमध्ये आहे या, बी आ, सी ऐ आणि डी ओ. तर या ठिकाणी लक्षात घ्या, आ प्लस ऐ हे जे आपण या अगोदर वृद्धिसंधीचं पहिलं सूत्र बघितलं होतं की अ किंवा आ स्वरापुढे ए किंवा ऐ हे पैकी जर स्वर आलं तर काय होणार आहे? त्याचं ऐ होणार आहे. मग या ठिकाणी ऑप्शन कोणतं बरोबर आहे? तर सी ऑप्शन बरोबर आहे. ओके, म्हणून ऐ हे इथे या दोन वर्णांच्या एकत्रीकरणातून होणार आहे. <clears throat> आठवा प्रश्न आहे की आदेश म्हणजे एका वर्णाच्या जागी दुसरा वर्ण येणे हे वृद्धिसंधीमध्ये आदेश या शब्दाचा मूळ अर्थ आहे. तर इथे बघा, हे जे विधान आहे ते योग्य आहे की अयोग्य? तर इथे लक्षात घ्या, हे जे विधान आहे ते कशातलं आहे? वृद्धिसंधीतलं आहे. मग या वृद्धिसंधीलाच आपण वृद्ध्यादेश असं म्हणतो. वृद्धी म्हणजे वाढ बघितलं तर आदेश म्हणजे काय? तर अशा वर्णाची मग काय करायचं आहे, एका वर्णाच्या ठिकाणी दुसरा वर्ण येणे, मग तिथे आदेश करायचा आहे. म्हणजेच आदेश म्हणजे काय की एका वर्णाच्या जागी दुसरा वर्ण येणे म्हणजे आदेश. तर या ठिकाणी हे जे विधान आहे ते काय आहे? योग्य आहे. ओके, नववा प्रश्न सांगतो की वृक्षोदार्य ही हा वृक्षोदार्य या संधीचा योग्य विग्रह निवडायचा आहे. तर या ठिकाणी ऑप्शन ए आहे वृक्षा प्लस औदार्य, ऑप्शन बी वृक्ष प्लस औदार्य, ऑप्शन सी वृक्ष प्लस औदार्य, ऑप्शन डी वृक्ष प्लस औदार्य. तर या ठिकाणी लक्षात घ्या, या संधीच्या संधीच्या शब्दामध्ये जी मात्रा आहे ती कशाची मात्रा आहे? औची मात्रा आहे. औ कशापासून बनतो? तर अ किंवा आ या स्वरापुढे जर ओ किंवा औ यापैकी जर स्वर आला तर त्याचं काय बनणार आहे? औ बनणार आहे. हा आपल्याला वृद्धिसंधीचे दुसरी कंडिशन आपल्याला सांगत असते. तर या ठिकाणी मग जर तुम्ही हे जे शब्दांच्या रचना आहेत, या शब्द एकच शब्द आहे पण त्या शब्दांच्या विविध रचना इथे मांडलेल्या आहेत, त्यामध्ये ते चुकीच्या काही आहेत आणि एकच बरोबर आहे. तर पहिलं उदाहरण बघा, वृक्षा प्लस औदार्य, तर इथे वृक्षा आहे आणि इथं वृक्षो आहे, तर या ठिकाणी हे नाही होणार. इथे काय आहे? बी वृक्ष प्लस औदार्य, तर इथे बघा <clears throat> बीमध्ये काय होत आहे, इथे काय आहे, बी ऑप्शनमध्ये बघू की वृक्ष प्लस औदार्य, तर इथे अ आणि इथे ओ व्हायले. ओके, पण जी रचना आहे ती रचना योग्य नाही आहे. ओके, तर या ठिकाणी सी ऑप्शन बघा, इथे काय आहे, अ आहे प्लस औ आहे, तर यामध्ये हे ही जी विग्रहाची रचना आहे, बाकी विग्रहाची रचना आहे ती बरोबर आहे. इथे अ आहे, इथे औ आहे. आता इथे काय आहे, इथे आहे ओ, ओची मात्रा आणि इथे काय आहे, ओची मात्रा आहे. तर हे सुद्धा काय आहे, चुकीचा फॉर्म आहे. तर हे तीनही काय आहे, तर चुकीचे फॉर्म आहेत. कोणता बरोबर आहे, तर वृक्ष अ प्लस औ या दोघांच्या एकत्रीकरणातून औ बनणार आहे. मग ज्यामध्ये ही जे बाकीचे अक्षरंसुद्धा जे योग्य रीतीने लिहिण्यात आलेले आहेत, वृक्ष प्लस औदार्य, तर या ठिकाणी मग हे जे औ या ठिकाणी औ आलं पाहिजे, इथे अ आलं पाहिजे आणि असे दोन स्वर एकत्र आले पाहिजे, ना की इथे कसं आलं ओ आलेलं आहे, तर इथे औ आलेलं आहे. पण नियम आपल्याला हा सांगतो की अ किंवा आ स्वरापुढे ओ किंवा औ आलं तर त्याचं औ होणार आहे. जे वृक्ष प्लस औदार्य या संधीचे जो विग्रह झाला तो विग्रह कशा योग्य पद्धतीने आहे, तर तो हा योग्य आहे, म्हणून ऑप्शन क्रमांक सी हे बरोबर आहे. ओके, I hope तुम्हाला समजते अशी मी आशा करते. दहावा प्रश्न आहे की विग्रह हा विग्रहाचा योग्य अर्थ काय आहे, तर विग्रहाचा योग्य अर्थ काय आहे, ऑप्शन बघा, ए संयोग, ऑप्शन बी एकत्र, ऑप्शन सी फोड करणे की ऑप्शन डी संधी. तर तुमच्या लक्षात आलं असेल की विग्रह म्हणजे काय, वेगवेगळं करणं म्हणजेच काय, फोड करणे, शब्दाची फोड करणे. ऑप्शन सी हे बरोबर आहे. ओके, संयोग, एकत्र, संधी हे शब्द काय आहेत, समानार्थी आहेत. आणि विग्रहाचा जर योग्य अर्थ कोणता आहे, तर फोड करणे आहे. तर या ठिकाणी या प्रश्नातून, या कोणत्याही प्रश्नातून तुम्हाला दुसऱ्या <coughs> तुम्हाला अजून एक ऑप्शनल एका दुसऱ्या प्रश्नाचीही तयारी होते की जे ऑप्शन आहे त्यातून तुम्हाला दुसऱ्या प्रश्नाचीही तयारी होते. जसं विग्रहाचा योग्य अर्थ फोड करणे आहे, तसे बाकीचे जे तीन शब्द आहेत संधी, एकत्र, संयोग हे कसे आहेत, समानार्थी आहेत. मग ऑप्शनमध्ये कधी कधी तुम्हाला परीक्षेला संधी शब्दाचा योग्य अर्थ विचारला जाईल किंवा संयोग शब्दाचा योग्य अर्थ विचारला जाईल. तर या पद्धतीने असे दुसऱ्या प्रश्नांचीही अशा पद्धतीने तयारी होते आपली. ओके, अकरावा प्रश्न आहे की अ किंवा आ स्वरापुढे ए किंवा ऐ आलं तर या दोघांच्या एकत्रीकरणातून काय बनतं, तर ऑप्शन आहे आ, ऑप्शन बी ए, ऑप्शन सी या, ऑप्शन डी ये. तर आपल्याला वृद्धिसंधीचं सूत्र हे पाठ माहीत आहे. ओके, वृद्धिसंधीचं सूत्र हे आपल्याला पाठ आहे. या दोन संकल्पना आपल्याला माहीत आहेत, त्याच्यामुळे आपण काय करणार आहेत, हे ऑप्शन कसं आहे, ऑप्शन बी हे इथे करेक्ट आहे. ओके, या दोन स्वरांच्या एकत्रीकरणातून काय बनत आहे, ऐ बनत आहे. तर अशा पद्धतीनं हे वृद्धिसंधीचे काही उदाहरण आहेत, प्रश्नसंच आहे जो की आपण तयार केलेला आहे आणि अशाही पद्धतीनं प्रश्न विचारले जातात. जर तुम्ही या पद्धतीनं अभ्यास प्रश्नसंच बाहेर काढला तर परीक्षेमध्ये ज्या लेवलवर विचारलं जातं ती लेवल याच्यापेक्षा तर सोपीच आहे अशी मला अशी माझी असे मी पेपर सोडवत असताना मी पाहिलेलं आहे की यापेक्षा थोडं सोप्या पद्धतीने विचारलं जातं. जर तुम्ही अशा पद्धतीचा जर थोडंसं अवघड पद्धतीचा सराव केला तर नक्कीच सोप्या पद्धतीने आलेले प्रश्न तुम्ही काही सेकंदात सोडवण्याचा प्रयत्न कराल अशी मी आशा करते. ओके, तर I hope तुम्हाला हे व्हिडिओ आवडला आहे, प्रश्न आवडले आहेत अशी मी आशा करते. आवडला असेल तर नक्की लाईक शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा.